दाखवणार आहे.
मनोरंजन आणलेलं आहे त्यांनी.
आमचे गाव पातळीवर क्रिकेट सामने वाडी पातळीवरील.
आणि धावसंख्या आलेली आहे. 34.
फायनल लावून चालू आहे.
चला.
अतितटीचा सामना चालू आहे.
शॉट. अरे, उत्कृष्ट असे फिल्डिंग परशुराम यांचे. त्याने पिंगे आपल्या स्वतः टीमचे कॅप्टन बॉलिंग करत आहेत विशाल यांना. आणि हा नोचा इशारा, धावसंख्येमध्ये भर. उत्कृष्टाच्या प्रथम 37 वरती धावसंख्या अडकलेली आहे. आणि आता कसा शॉट टाकलेला आहे आणि हा षटकार. फलंदाज अनेक या ग्राउंडवरती या टुर्नामेंट मध्ये आपल्याला मिळाले. रोहित पाचंगणे, नामदेव, आपले संतोष गोटल. अनेक फायनल राऊंड सारखा मॅच पाहायला मिळाला. या अतिशय त्यांच्या टीमने सर्वांनी 29 रन झाले. जवळजवळ
ए, छोटूला द्या ना बॅटिंग यार.
या मॅच मध्ये मॅन ऑफ the match फायनलच्या राऊंड मध्ये दिली जाणार आहे.
छोटू, तू तिकडे खेळ जा एकटा.
उत्कृष्ट अशी बॅटिंग केली विशाल गावणकर यांनी. चौकी, षटकार आणि आतषबाजी करून आपल्या टीमला
आता शेवटचं फायनल लावून होणार आहे आणि त्याच्यानंतर ट्रॉफ्या बक्षिसाचा समारंभ होईल.
स्टेजवरती
जो विजेता ठरेल त्याला ट्रॉफी देण्यात येईल. प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक असे पारितोषिक ठेवले आहेत.
होणार आहे आपल्या हस्ते. अतिशय सुरेख अशी मॅच आपल्याला पाहायला मिळते. ते म्हणजे या मॅच मध्ये हाय स्कोर झाला आणि या मॅच मध्ये आपल्याला मॅन ऑफ the match असा अवॉर्ड सुद्धा देण्यात येणार आहे फायनलच्या. आणि त्या रेस मध्ये आहेत विशाल गावणकर. आणि पाहूया आता या टीम मधून त्यांचा रेकॉर्ड कोण मोडेल का? हा? दिलीप पाचंगणे बॅट्समन. रोहित दिलीप यांचा आता तर बोल काय त्यांनी आपल्या वाडीतील वरिष्ठ मंडळी यांनी देखील या टुर्नामेंटमध्ये सहभाग घेऊन आनंद घ्यायचा आहे.
ते क्रिकेट सामना टुर्नामेंट्स भरवलेले आहे. यात्रेच्या निमित्त त्याच दिवशी टुर्नामेंट असतात. दर 3 वर्षात त्रिवार्षिक टुर्नामेंट्स.
दुसऱ्या धावाचा प्रयत्न आणि उत्कृष्ट असे फिल्डिंग.
त्रिवार्षिक टुर्नामेंट्स म्हणजे क्रिकेट सामने.
आपल्या रनअप दिलीप यांचा आणि उत्कृष्ट शॉट आणि हा कॅच, सुंदर असे कॅच घेतलेले आहे त्यांचे. सुंदर असे कॅप्टन्सी करत आहेत. सुंदर या फायनल राऊंडचा आम्ही त्यांचा पुढील चेंडू. सर्वांना विनंती आहे, कोणी घरी जायचं नाहीये. आणि या आत्ताच्या फायनलच्या राऊंड मध्ये ते फायनलच्या राऊंडचे मॅन ऑफ the match म्हणून झालेले आहेत.
हार्दिक पांड्याचा भाऊ पांड्या. आपले युट्यूबर Pratham_Mhadlekar आता आपल्या टीमचे करत आहेत.
आता मला लागली या लग्नाची घाई. हाय आता बोलून
तीन बॉल, दोन बॉल झालेले आहेत. अशी हाफिज बॉल. अरे, उत्कृष्ट अशी सुरू आहे अंगण्यांची फिल्डिंग.
आज नाही उडवायचा आहे डीजे, आज नाही उडवायचा. मोबाईलचा हात.
उत्कृष्ट अशी बॉलिंग होत आहे आणि शॉट मारलेला आहे संतोष गोटल यांनी आणि शॉट सीमा रेषेच्या बाहेर चौका आहे. धावून दोन धावा काढलेल्या आहेत.
बॉल सोडलं तिथलं.
आणि हे
विशाल यांनी अतिशय सुंदर असं आपल्या बॅट मधून त्यांनी षटकार दाखवला. हे म्हणजे विशाल गावणकर आणि उत्कृष्ट असे बॉलिंग सुधीर पवार यांचे होते. तर अंपायरचा
हा फायनल राऊंड आहे क्रिकेटचा.
सामना वाईड बॉल.
गंगामाता ग्रामसेवा क्रीडा मंडळ.
वाईडच्या मार्गाने आणि दबाव येत आहे.
फायनल फेरी आहे क्रिकेट सामन्याची.
सुंदर असे बॅटिंग विशाल यांनी केली.
थोड्याच वेळात अंतिम बक्षिसाचा कार्यक्रम सुरू होईल.
शॉट टाकलेला आणि हा आहे. सुंदर असा षटकार टाकलेला आहे आणि या विशाल यांनी
उत्कृष्ट फलंदाज ट्रॉफी.
आणि आता त्याची सांगता झाली, फायनलचा राऊंड झाला. या राऊंडमध्ये फायटर या संघाचा प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांक रॉयल इलेव्हन या दोन्ही संघांच्या कमिटीच्या वतीने हार्दिक अभिनंदन आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. आणि थोड्याच वेळात या ठिकाणी स्वागत समारंभ कार्यक्रम संपन्न होईल.
आता विजेत्यांचा सत्कार करण्यात येईल. क्रिकेट सामने फायनल झालेला आहे. आता विजेत्यांचा सत्कार संपन्न होत आहे. विजेत्यांचा सत्कार.
उजव्या साईडला
द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक आणि उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट बॉलिंगदाज सर्व ट्रॉफ्या देण्यात येतील.
डाव्या साईडला
थोड्याच वेळात कार्यक्रम सुरू होईल.
टीममध्ये पार्टिसिपेट केले त्यांनी सगळ्यांनी उभं राहायचंय.
मुंबई मंडळ अध्यक्ष रामदादा पाचांगणे, पुणे मंडळ अध्यक्ष रवींद्र कदम, पुणे भगिनी मंडळ मंगल येलकर यांनी व्यासपीठावरती उपस्थित राहायचं आहे. त्याचबरोबर गंगामाता ग्राम सेवा कमिटीचे अध्यक्ष सतीश जाधव, दिलीप पाचांगणे, उपसेक्रेटरी सौरभ पाचांगणे, अमोल गोटल, खजिनदार मयूर पवार, उपखजिनदार अक्षय राणे, दिनेश येलकर, बाळकृष्ण माधवेकर, शशिकांत माधवेकर, मुकेश पाचांगणे, विनोद पाचांगणे, कार्याध्यक्ष अच्युत माधवेकर, उपकार्याध्यक्ष चेतन पवार, सुनील रांगणे या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचे. त्याचबरोबर आपल्या तिवरे गावचे सरपंच आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी ग्राउंडवरती जायचं, विहान फायटर सन्मान करायचा आहे. यासाठी मी सर्वांना पदाधिकारी सर्वांना विनंती करतो की त्यांनी ग्राउंडवरती जायचंय. उपाध्यक्ष भालचंद्र पाचांगणे, खजिनदार मयूर पवार या सर्वांना विनंती करतो की त्यांनी मैदानावरती जायचंय. आणि आजच्या या गंगामाता ग्रामसेवा कमिटी आयोजित गंगामाता सर्वांनी जोरदार टाळ्यामध्ये त्यांचं अभिनंदन करायचं आहे. यानंतर मी आमंत्रित
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
त्यानंतर दत्ता माजलेकर.
बघा इकडे, इकडे बघा.
गणेश पाचांगणे. गणेश पाचांगणे.
बाजूला व्हा.
विनय संघाचे खेळाडू जयेश. पुणे मंडळाचे अध्यक्ष
तो पोता काढा बाजूला.
विशाल गावणकर यांना सन्मानित करण्यासाठी मी आमंत्रित करतो. विशाल गावणकर यांना सन्मान चिन्ह देण्यासाठी मी आपल्या गावात करण्यात महत्वाची भूमिका बजावली होती.
इकडे बघा.
विशाल गावणकर या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी सन्मान करायचा आहे आणि तो सन्मान याचा कर्णधार.
चांगले. यानंतर
थोडा अजून पुढे तुम्ही. हा, दोन्ही ट्रॉफी आले पाहिजे.
विहान फायटर यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. यानंतर माजी सरपंच व उपसरपंच श्री भालचंद्र पाचाने साहेब यांनी या ठिकाणी रोख रक्कम स्वरूपात सहकार्य केले, त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. त्यांचा सन्मान मी आमचा सत्कार कमिटीचे अध्यक्ष सतीश जाधव साहेब करतील.
इकडे बघ बा. थांब थांब थांब, दोनच दोनच.
समोर या. भगिनी महिला मंडळ पुणे उपाध्यक्षा सौ अंकिता अमोल गोटल करण्यात येत आहे. यांचा सन्मान. उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, विजेत्या संघास प्रत्येक खेळाडूसाठी सन्मान चिन्ह आणि मान्यवर. खरंच या सर्वांनी प्रीमियर लीगसाठी मोलात खेळाडूंना देण्यात आले होते. त्यांचाही या ठिकाणी सत्कार मी आमच्या 5 किलो फरसाण, कोकम सरबत, 2 लादी बर्फ आणि पेपरी पाचाने यांचा सत्कार करण्यासाठी मी सुधीर पवार याला विनंती करतो की त्यांनी यांचा सत्कार करायचा आहे. सुधीर पवार.
या टुर्नामेंट मध्ये मॅन ऑफ the match त्यांनी मारले तो म्हणजे संतोष गोटल. 52 रन, हाफ सेंचुरी मारली आहे त्यांनी रनचे आणि खरोखरच त्यांनी असा जलवा दाखवला आपल्या बॅट मधून. रॉयल्स इलेव्हन आणि त्यांना रोख रक्कम सुद्धा द्यायची आहे.
इकडं बघा सगळ्यांनी. इकडे बघा.
असा सामना तुझा प्रथम क्रमांकासाठी आपण ए, थांब. ए, आणि थांब.
ट्रॉफी देत आहेत सन्मान चिन्ह.
बाजूला भाड्या दादा.
असं ट्रॉफी त्यांच्या आपल्या या टुर्नामेंटचे प्रथम क्रमांक विनर चॅम्पियन झालेली विहान टीम यांना चषक देत आहोत व रोख रक्कम.
हे भाऊ दादा.
दोन्ही टीमच्या प्लेयरने तिथे उभं राहायचं.
अरे इकडे फिरव ये. बंटी वरती उचल. विजय असो. जय शिवाजी, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
जय शिवाजी.
हात दुखायला लागला त्यांचं. गंगामाता कमिटीचा.